नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या व्हिडिओच्या माध्यमातून 15 जिल्ह्यातील दुष्काळी अनुदानासाठी राज्यातील जवळपास पात्र महसूल मंडळांचा आढावा घेतला आणि या व्हिडिओच्या माध्यमातून उर्वरित महसूल मंडळातील उर्वरित राज्यातील जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे दुष्काळी अनुदानासाठी पात्र महसूल मंडळाचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. संपूर्ण यादीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातील पाली, माळजवळा, नाळवंडी, राजुरी, पिंपळनेर, पेडगाव, मांजरसुंबा, चौसाळा, नेकनूर, पाटोदा, दासखेड, थेरला, अमळनेर, आष्टी, कडा, टाकळसिंग, दवळ वडगाव, धामणगाव, धानोरा, पिंगळा, शिरूर कासार, रायमोहा, तिंतरवणी, गेवराई, मादळमोही, जातेगाव, पाचेगाव, धोंडराई, उमापूर, चकलांबा, सिरसदेवी, रेवकी, तलवाडा, माजलगाव, गंगा मसाला, किट्टी आडगाव, तालखेड, नायत्रळ, दित्रुड, केज, युसुफ वडगाव, हनुमंत पिंपरी, होल, विडा, बनसारोळा, परळी, धर्मापुरी, नागापुरी, शिरसाळा, पिंपळगाव गाडे, बीड व नांदूरघाट हे महसूल मंडळे बीड जिल्ह्यातील पात्र करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये पुढचा जिल्हा पुणे. पुणे जिल्ह्यातील चिंचवड, कलस, हडपसर, याचबरोबर वाघोली, पुणे, जुन्नर, नारायणगाव, वडगाव, आनंद, निमुलगाव, साव, बेला, ओतूर, राजगुरुनगर, पॉइंट चाकण, याचबरोबर आळंदी, पिंपळगाव, ताखेड, याचबरोबर कनेरसर, कडस, घोडेगाव, कळंब, पारगाव, मंचर, याचबरोबर फिकवी, वेळू, संगमनेर, आपटाळे, वाडा, भोर, तळेगाव, दाभाडे ही महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. पुढचा जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील अमदापूर, उंदरी, एकलारा, कोलारा, मेरा खुर्द, घोडप, पेठ, शेलगाव, आटोल, चांदई, देऊळगाव आर, याचबरोबर देऊळगाव म, मेहुणा राजा, आंदेर, मेहकर, जानेफळ, हिवरा आश्रम, डोणगाव, देऊळगाव माळी, याचबरोबर वरवंडी, लोणी गवळी, अंजनी बुद्रुक, नायगाव, दत्तापूर, सिंदखेड राजा, किनगाव राजा, मलकापूर, पांगरा, याचबरोबर दुसरबीड, सोनोशी, शेंदुरजन, साखेरडा, जांभूळ धाबा, मोताळ, बोराखेडी, धामणगाव बडे, पिंपरी गवळी, रोहिणखेड, पिंपळगाव देवी, शेलापूर बुद्रुक, याचबरोबर नांदुरा, वडनेर, शेंबा, निमगाव, चांदूर बिस्वा, माळंगी, खामगाव, पाईराजा, लाखनवाडा, हिवरखेड, कोळगाव, आवर, अटाली, पळशी बुद्रुक, याचबरोबर आडगाव, वाझर, पारखेड, माटरगाव, जलंब, जवळा बुद्रुक, मानसगाव, जामोद, पाईकाळे, वडशिंगी, आसलगाव, याचबरोबर संग्रामपूर, सोनाळा, याचबरोबर बावनबीर, पारतूड, कौथल, चिंचोली, हातानी, दाताळ, याचबरोबर धारणगाव आणि जवळगाव हे महसूल मंडळे पात्र आहेत. पुढचा जिल्हा भंडारा. भंडारा जिल्ह्यातील पिंपळगाव हे महसूल मंडळ पात्र आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे यामध्ये झाडगाव, दारव्हा, चिखली, बोरी खुर्द, शिरसगाव, शिराजगाव, मोझर, ब्राह्मणगाव, वरुण, वेणी, मांगनकिनी, मांगकिनी, धरफळ, पहूर, खंडाळा, बिटरगाव बुद्रुक, लोहा, गौळ खुर्द, शेंबाळ, पिंपरी हे महसूल मंडळे यवतमाळ जिल्ह्यातील दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. लातूर जिल्ह्यातील महसूल मंडळे पुढील प्रमाणे, त्यामध्ये लातूर, बाभुळगाव, हंगरुल बुद्रुक, कासारखेडा, मुरुळ, जातेगाव, तांदुळजा, चिंचोली बुद्रुक, औसा, लामजना, भादा, बेलकुंड, किनीथोट, किल्लारी, निलंगा, पंचोली, नित्तूर, औरांद, शहांजी, कासार बलबुंडा, आंबुलगा बुद्रुक, मदनसुरी, कासार शिरसी, शिरूर अनंतपाळ, साकोळ, हिसामाबाद, याचबरोबर वाहवना, जलगीर, तिची देवर्जुन, जळकोट, घोणासी, दिवाणी, वलांडी, चाकूर, नळेगाव, वडवळ, शेलगाव, जरीबुद्रुक, अहमदपूर, खंडाळी, किनगाव, अंधोरी, सी ताजबंद, याचबरोबर हाडोळताली, उदगीर हे महसूल मंडळी पात्र आहेत. पुढचा जिल्हा वर्धा. वर्धा जिल्ह्यातील महसूल मंडळी पात्र पुढील प्रमाणे आर्वी, यामध्ये वाठोडा, विरुल, आष्टी, कारंजा, विजय गोपाल, तळेगाव, साहूर, ठाणेगाव, समुद्रपूर, जाम व सिंधी हे महसूल मंडळे पात्र आहेत. यामध्ये पुढचा जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळी पुढील प्रमाणे, त्यामध्ये वाशिम, पारडी, टाकमोर, आनसिंग, राजगाव, नागठाणा, वारला, केक तुम्हारा, कोंढार, झांबरे, परडी, आसरा, रिसोड, भर जहांगीर, मोप, वाकड, गोवर्धन, रिठाण, कवठा खुर्द, मुंगळा, करंजी, जवलाका, शेला, शेलू खुर्द, धानोरा खुर्द, मानोरा, कुपाटा, शेंदुरजना, गिरिली, उमरी बुद्रुक, कारंजा, उमरडा बाजार, कामरगाव, खेरडा बुद्रुक, खेरडा बुद्रुक, येवटा, मालेगाव, शिरपूर, किन्हीराजा, येडशी, चांदस, आसेगाव 2, पोटी व घालगाव हे महसूल मंडळी पात्र आहेत. सांगली जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळी पुढील प्रमाणे, त्यामध्ये घालगाव, देसिंगी, कुची, कवठे महाकाळ, हिंगणघाट, वाळका, कोरेगाव, कुर्ला, तांदूळवाडी, टाकरी, पेठ, यामध्ये कासेगाव, बहे, आष्टा, इस्लामपूर, कमेरी, संख, मांडग्याल, जत, मुरचुडी, डळकापूर यामध्ये पुढील प्रमाणे महसूल मंडळे आहेत. यामध्ये पुन्हा आहेत कुंभारी, उमदी, सेगाव, मांजेर, यामध्ये इसापूर, येळवी, मनेराजुरी, सावळज, यामध्ये तासगाव, कुंडल, पलूस, दिंगची, खरसुंडी, आटपाडी, भिलवडी, यामध्ये अक्कलखोप हे महसूल मंडळे पात्र करण्यात आले आहेत. पुढचा जिल्हा सातारा. सातारा जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे सातारा, खेड, वरे, शेंद्रे, नागठाणे, आंबवडे, वडूज, तासगाव, अपसिंगे, आणेवाडी, कुडाळ, ढोबेवाडी, चाफळ, तराठे, मल्हारपेठ, कुठारे, कुराड, उंबरड, इंदोली, सुपाने, मसूर, कवठे, कोपर्डी, हवेली, सौदापूर, सोनेळी, कोठे, याचबरोबर उंडाले, काळे, मलकापूर, कोरेगाव, कुमठे, रहिमतपूर, शिरंबे, वठार, सुवा, वडार, किरोली, पिंपोडे बुद्रुक, सातारा रोड, किनई, खटाव, औंध, पुसेगाव, बुधावडूज, पुसेसावळी, मायणी, निमसोड, कतर खटाव, दहिवाडी, माळवाडी, गोंदवळी बुद्रुक, कुकडगाव, मार्डी, सिंगणापूर, फलटण, आसू, होल, गिरवी, आंदर्ली बुद्रुक, वडार जी, बरड, राजाळे, तरडगाव आणि मारळी हे महसूल मंडळे पात्र आहेत. पुढचा जिल्हा सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे: शेलारी, तिरडे, मार्डी, वडाळा, सोलापूर, बोरामणी, वळसंब, मुरडूप, होतानी, मुत्सी, निंबुर्गी, विंचूर, अक्कलकोट, जेऊर, तडवळ, करजंगी, दुधनी, मैदर्गी, वागदरी, चापळगाव, किन्नी, कामठी बुद्रुक, टाकळी सिकंदर, पेनूर, वाघोली, मरखेड, सावळेश्वर, शेटफळ. एकंदरीत 986 महसूल मंडळे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील आणखी काही महसूल मंडळे पात्र आहेत. मोहोळ, मोडनिंब, पंढरपूर, भांडी शेगाव, भाळवणी, करकंब, पाट कुर्ली, फुळूर, साळे, तुगंत, यामध्ये कासेगाव, बोराळे, मारवाडी, आंधळगाव, मारापूर, मंगळवेढा, भोसे आणि हुलजंती हे महसूल मंडळे सोलापूर जिल्ह्यातील पात्र करण्यात आले आहेत. आणि शेवटचा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील नरसी, बासंबा, वाकोडी, औंढा, साळणा, हट्टा, कुरुंदा, सेनगाव, गोरेगाव, आजेगाव, साखरा, पानकनेरगाव, हट्टा, सिरसम, खांबाळा, जवळा बाजार व टेंभुर्णी हे सर्व महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्यातील 1021 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे आणि हा दुष्काळ घोषित करण्यात आला असल्यामुळे राज्यातील या 1021 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना जवळपास 2600 कोटी रुपये केंद्राच्या माध्यमातून मिळणार आहेत आणि त्याच पद्धतीने राज्य सरकारच्या माध्यमातून 2600 कोटी रुपये असे मिळून 5200 कोटी रुपयाचा प्रस्ताव राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून आलेला आहे. एकंदरीत हे सर्व जे काही पैसे जे आहेत शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. सर्वप्रथम याची यादी लागेल आणि यादी लागल्याच्या नंतर शेतकऱ्यांना KYC करण्याकरिता सांगलं जाईल आणि KYC केल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एक छोटंसं अपडेट आपण महसूल मंडळीने आहे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.